ह्या अजून लांबल्या ना, मग आता जर लोक काय करायचं, बावन्न चौतीस सुरू करायचे किंवा झिरो बेचाळीस सत्तेचाळीस सुरू करायले. जेव्हा झिरो बेचाळीस सत्तेचाळीस सुरू केलं की हे जे लांबायचं प्रमाण आहे का जे जागीच आखडून राहते आणि ही फक्त सिंगलच वाढते. त्याच्यामुळं आता त्याच्यामुळं तुम्हाला द्यायला नाही, तुम्ही लय गडबड करू लागले. आता पाहिजे ही ही पा कशी.
ते आमच्या इथं कसं आहे, ते सध्या तेच चालू आहे, झिरो बेचाळीस सत्तेचाळीसच जास्त म्हणजे
मी
नाही,
प्रमाणात जास्त चालू आहे.
एवढ्या लवकर
यायला दिलंच नाही आम्हाला ती.
आपल्या प्रत्येक तेच टाकायलेत ना.
बरं, आता साहेब मला सांगा, साहेब अ, ती शेंग घ्या तुम्ही, सांगतो. आता बहुसंग बहुतांश शेतकरी अ, ही फॉस्फरस आणि पोटॅशच्या ग्रेडचा वापर करायला लागले काय.
हं, हं, हं,
आता ह्या स्टेजला अ, जी शेंगाची लांबी वाढायची आहे किंवा शेंगाची साईज वाढायची आहे, त्याचा कुरकुमीन जाड झाला पाहिजे.
हं, हं.
ह्याच्यासाठी तुमची प्रॅक्टिस किंवा तुमचा अनुभव काय असेल सांगा.
माझा अनुभव एकच आहे की जेव्हा जास्त प्रमाणात हाय कंटेंट पोटॅश जातं ना, तेव्हा हे पोटॅश जास्त गेलं की याचं जे नायट्रोजन अपटेक आहे ते नायट्रोजन अपटेक थांबून जाते आणि ही शेंग लांबायला स्टॉप होऊन जाते जागीच.
हं. हं. हं.
त्यामुळं पोटॅशयुक्त खत जे ते थोडं कमी द्यायचं आणि फॉस्फरस आणि कॅल्शियम जास्त द्यायचं.
हं. हं. हं.
आता समजा आपलं सुपर अपटेक जे आहे ते काय करते, कॅल्शियम फॉस्फरसलाच कॅरी करते.
हं. हं.
त्याच्यामुळे ही जी शेंगाची जी लांबी झाली का ते फक्त टाकलेला जे सुप कॅल्शियम फॉस्फरस आहे ते यानं उचललं आहे.
हं. हं.
आणि मॅग्नेशियम का दिला यांना की मॅग्नेशियम दिल्यामुळे जे फोटोसिंथेसिस वाढते झाडामधलं, फोटोसिंथेसिस वाढलं म्हणजे उत्पन्न वाढलं, म्हणजे फोटो पानामध्ये अन्न तयार करण्याची कॅपॅसिटी वाढते ना मॅग्नेशियम दिल्यामुळं.
हं. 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 हं.
आणि मॅग्नेशियम दिल्यामुळं पान जे तुमचं पोटॅश अपटेक आहे ते फास्ट होते, त्याच्यामुळे हे रिझल्ट आला आहे भारी.
हं. बरोबर. आता ही शेंग जरा मधून कट करा जरा बघू, आपल्याला कुरकुमीन त्याचा बघायचं जरा.
आता हे जे लाल कलरचं दि कुरकुमीन दिसते, हे लाल कलरचं जे आहे का हे कुरकुमीन आहे.
हं. हं.
हळदीला सगळ्यात जास्त जेवढा गडद कलर असेल, कट शिजवल्याच्या नंतर हा कलर गडद पाहिजे.
हं. हं.
हा कट केल्याच्या नंतर जेव्हा आत्ता जेवढा हे दिसतोय ना, हा वाळल्याच्या नंतर जास्त डार्क होते.
हं. हं.
हे जर घेर वाढला तर सगळ्यात जास्त चांगला भाव भेटते आणि वजन बी चांगलं येते याचं.
हं. हो ना, चालेल, thank you.